नमस्कार मित्रांनो मित्रांनो तुम्ही काल एक व्हिडिओ बघितला असाल. कालचा आपला व्हिडिओ होता, जगामध्ये आजही चांगली माणसं आहेत. त्याचं कारण त्या व्हिडिओमध्ये आपण स्पष्टीकरण दिलेलंच आहे. व्हिडिओ तुम्ही कदाचित बघितला असेल किंवा बघितला नसेल. बघितला नसला तर नक्की बघा. आणि त्याच्यावर आपण चांगल्या माणसाचा आणि वाईट माणसाचा फरक सांगितलेला होता. मग आज जगामध्ये आपण फिरत असताना आपल्याला चांगली पण लोकं समोर येत असतात, वाईटही लोकं समोर येत असतात आणि दोन्हीचाही अनुभव आपल्याला असतो. मग आपण जर चांगलं असेल तर आपल्याला चांगल्यामधलं चांगुलपणा दिसेल, आपण जर वाईट असेल तर वाईटातलंच चांगलं आपल्याला वाटणार. अशा प्रवृत्तीची सगळ्या प्रकारची माणसं समाजामध्ये असतात. जी चांगली आहेत त्यांना चांगले लोकं आवडतात, जी वाईट आहेत त्यांना वाईट लोकं आवडतात. ज्याची जशी दोस्ती असती, असं कधीच होऊ शकत नाही माणूस वाईट आहे आणि त्याची दोस्ती चांगल्या माणसाबरोबर झाली आहे, माणूस चांगला आहे आणि त्याची दोस्ती वाईट माणसाबरोबर झाली. ज्याची जशी विचारधारा आहे त्याच पद्धतीची माणसं त्या माणसाबरोबर जोडली जातात. आणि म्हणूनच आपला काय कालचा व्हिडिओ होता की जगामध्ये आजही चांगली माणसं आहेत, कारण फसव्या जगामध्ये आज प्रत्येकजण स्वार्थानं पछाडलेला आहे, स्वतःचा स्वार्थ बघतोय. असंच आमचा सांगोलचा फळविक्रीचा अनुभव होता की काही लोकं फसवून आम्हाला गेली, काही लोकं प्रामाणिकपणे आम आमच्या नजरचुकीनं जास्तीचं दिलेलं पैसे परत आम्हाला माघारी घेऊन आली. तर अशा अनुभवाचाच तो व्हिडिओ होता. आणि मित्रांनो, माहीत नाही एक दोन महिन्यापूर्वी असाच एक सद्गृहस्थ, नवरा बायको असतील किंवा बहीण भाऊ असतील कदाचित, जोडीनं आली, आमच्याकडून फळ घेतलं आणि मोबाईलचा चार्जर नाही म्हणली, हे मोबाईल चार्ज नाही, त्याच्यामुळं फोनपे करता येत नाही आणि माझ्याकडं पैसे पण रोख नाहीत. तर आमचं घर जवळच आहे इथं, एक दहा पंधरा मिनटं मोबाईल चार्ज चार्ज करतो आणि त्याच्यानंतर तुम्हाला फोनपे करतो असं सांगून गेला. मग मी विश्वास ठेवणारा माणूस आहे. जोपर्यंत आपला विश्वासाचा पूर्ण कितीतरी भ्रमनेच खरं तर भ्रमनिरास झाला म्हणलं तरी पण आपला जो स्वभाव असतो चांगुलपणाचा तो सुटत नाही. कारण शेवटी काय खाली हात आला आहे, खाली हात जाणार आहे, मी तर काय सोबत घेऊन जाणार आहे, ह्या तत्वानं जगणारा माणूस आहे. पण बऱ्याच वेळा ठेचा लागल्या, काय झाला तरी चांगुलपणा खरं तर सुटलेला नाही. त्याच्यामुळं त्याच्यावर काय बदलायचा मी तुम्हाला बोलणार नाही, पण विश्वास ठेवतो आणि वाटचाल करतो. तर मित्रांनो, सांगायचं तात्पर्य असंच आहे की तो माणूस एक दहा पंधरा मिनटात येतो म्हणून जो गेला तो त्याच्यानंतर एक साधारण आज दोन महिने झालं परत मला कधी दिसला पण नाही आणि माझे पैसे पण दिले नाही, त्याने दिले नव्हते. आणि काय योगायोग असेल किंवा काय माहीत नाही, किंवा त्यानं माझा व्हिडिओ बघितला असेल ती पण माहीत नाही मला. त्याच्यानंतर आज सकाळी ज्यावेळी मी सांगोलला गेलो, ज्यावेळी मी फळं विकत होतो त्यावेळी दोघंजण आले, तो आणि त्याचा सहकारी मित्र असेल.
आणि म्हणले आठवतं आहे का काय? माझ्या काय लक्षात आलं नाही, कारण दोन महिन्यापूर्वी एकदा माणूस बघितलेला काय माझ्या काय लगेच लक्षात नाही आला तो. आणि आले आणि पैसे दिले. मला वाटलं त्यांना फळ घ्यायचं असेल. पैसे दिले आणि म्हणले येऊ का? म्हणले पैसे कशाचे? म्हणले त्यावेळी दोन महिन्यापूर्वी तुमचे राहिले होते, म्हणले दहा पंधरा मिनटात येतो म्हणून सांगितलं आणि नंतर काही येणं झालं नाही. तर तो माणूस रोज तिथून जात होता, येत होता आणि आज त्याला कदाचित मला वाटतं व्हिडिओ माझा बघितला असेल किंवा त्याची सद्बुद्धी जागृत झाली असेल आणि त्याला वाटलं असेल काहीतरी की मा ह्या माणसाचं आपण देणं आहे आणि दिलं पाहिजे, आणि त्या बुद्धीनं तो पैसे दिले आणि नमस्कार करून निघून गेला. तर मला आश्चर्य आज वाटलं की मी म्हणतो ना कायम, आपण चांगला असेल की समोरचं जग चांगलं आहे. आपल्याला फसवणारा सुद्धा उद्या पछतावणार आहे. याला एवढ्या चांगल्या माणसाला मी कधीही कोणाचा द्वेष करत नाही, तिरस्कार करत नाही. कुणी कसाही वागो, ज्याचं कर्म आहे त्याचं फळ त्याला त्याप्रमाणे मिळणार आहे. आपण त्याला शिक्षा द्यायचा किंवा हे करायच्या भानगडीत न पडता त्याच्या कर्मावर सोडलं पाहिजे. खरं तर कर करता येण्यासारख्या बऱ्याचशा गोष्टी असतात. वादाला विवाद करता येतो, जो माणूस जसा वागतो तसंच त्याला वागता येतं. कारण माणूस बऱ्याच वेळा म्हणतो जशाला तसं वागलं तर बरोबर वटणीवर येतो. काही अंशी त्या गोष्टी खरे पण आहेत, पण आज बऱ्याच वेळा मी बघतोय माझे व्यक्तिगत तर वाटचाल आयुष्यभर संघर्षात झालेली आहे. गरिबी अनुभवलेली आहे, संघर्ष अनुभवलेला आहे. आणि पा अन्न, खायचं पाणी, कपडा लत्ता ह्या सगळ्या गोष्टीसाठी आम्हाला संघर्ष करावा लागलेला आहे. त्याच्यामुळं संघर्ष करायचा कुठंवर, वेदना सोसायच्या कुठंवर आणि समोरच्या परिस्थितीला झगडायचं कुठंवर. त्याच्यामुळं ज्या गोष्टीला आपल्याला संघर्ष करावा लागतो आपण तिथं करतोयच, पण ज्या गोष्टी टाळता येतील किमान तर तेवढ्या तर टाळल्या, तेवढं तर मनाला समाधान मिळेल. नाहीतर चोवीस तास जर आपण संघर्षच करत बसलो तर ह्या जीवनाला काय अर्थ आहे? म्हणून कुठं थांबायचं, कुठं बोलायचं हे सुद्धा माणसाला समजलं पाहिजे. आणि त्याच्यामुळं बऱ्याचशा अनावश्यक वादविवादाच्या गोष्टी टळत असतात. असं नाही की आपण दुर्बल आहे, आपल्यामध्ये ताकद नाही किंवा आपला इलाज तिथं चालत नाही. सगळ्या गोष्टीचा सगळा इलाज असतो, पण ज्या मन आहे एक सुंठे वाचून खोकला गेला त्याला सुंठ कशाला द्यायचे, अशा गोष्टी घडत असतात मित्रांनो. आणि त्याच्यावर विश्वास ठेवा. मी आज बघतोय, जसं मला कळतंय तसं अनेक रतिमत महारथी वेगवेगळ्या प्रकारचे कृत्य करून लोकांशी जुलमानं, अन्यायानं, अत्याचारानं वागले आणि आज ती लोकं त्यांच्या कर्माची फळं कुठल्या पद्धतीनं फेडत आहेत, भोगत आहेत, हे सगळं बघतोय आपण. आणि मग त्यानंतर आपल्याला वाटतं की अरे हा पाठीमागं दहावीस वर्षाखाली, तीस वर्षाखाली इथल्या लोकांवर अन्याय करणारा, अत्याचार करणारा हाच माणूस आहे का, अशी वस्तुस्थिती आहे मित्रांनो. तर त्याच्यासाठी प्रत्येक गोष्टीला आपण काय लढायला, संघर्ष करायला, वादविवाद करायला तयार व्हायचे काय कारण नाही. ज्या गोष्टी जिथल्या तिथं करता येतील तेवढ्याच करायच्या. ज्या गोष्टी सोडून सुटतात, काय म्हणतात ना, काही प्रश्न सोडून दिल्याने सुटतात, मग त्याला कशाला धरा ओढून धरायचं आहे आणि मानसिक त्रास करून काय घ्यायचा आहे. कारण आजचं जग फास्ट आहे, प्रत्येक ठिकाणी तुम्हाला संघर्ष करावा लागतो आहे. हा संघर्ष करण असता करत असताना प्रत्येक ठिकाणी तुम्हाला त्रास होणार आहे. कुठला कुठला त्रास तुम्ही सहन करणार आहे. म्हणून काही गोष्टी ज्या संघर्षाविना सुटते त्या त्या सोडून द्या. जिथं करावं लागेल तिथं कणखरपणे आपण उभा राहूया. ज आणि एक गोष्ट म्हणजे कोणावर अन्याय करायचा नाही आणि कोणाचा अन्याय सोसून पण घ्यायचा नाही. आपण कोणाचं वाईट करत नाही, आपलं कोणी वाईट करू शकत नाही. कारण ह्या माणसाने जरी वाईट केलं तर त्याचा न्याय तिथून मिळतो आहे आपल्याला. तर सांगायचं तात्पर्य असं आहे मित्रांनो, आपण चांगलं वागलं सगळ्या गोष्टी चांगल्या होतात, चांगल्या लोकांचा सपोर्ट मिळतो. आज आपण माझ्याबरोबर, आता मी मी स्वतःची स्तुती करू नये, पण ज्या गोष्टीचं कृत्य कुठलं माझ्या हातनं चुकीचं होत नाही आणि त्याच्या बाबतीत माझ्यावर एखाद्यानं जर आरोप केला तर अख्खं गाव माझ्याबरोबर येत असतं की हा माणूस असा नाही, या माणसाने ही गोष्ट करू शकत नाही. त्याच्यामुळं तुम्ही जे वागत असता, जगत असता, त्याचा साक्षीदार तुमच्या परिसरातली लोकं असतात, तुमचं गाव असतं, तुमचा तालुका असतो, तुमच्या परिचयातली मित्रपरिवार असेल, नातेवाईक असेल, अशी सगळी लोकं असते ती. आणि ती लोकं त्यावेळी तुम्हाला राहिलं बाकीचं काय, किमान खऱ्याला खरं आणि खोट्याला खोटं तर म्हणायची हिंमत ठेवतात. आणि जरी नाही कोणी ठेवली तर वरचा परमेश्वर आपल्यासोबत असतो. त्यामुळे खचू नका आणि चांगलं वागणं कधी सोडू नका. सांगण्यासारख्या बऱ्याचशा गोष्टी आहेत, त्या व्हिडिओ फार लांबवायचा नाही, कारण रोज आपलं व्हिडिओ येणार आहे, तर रोज जेवढं होईल तेवढं मार्गदर्शन तुम्हाला करणारच आहे. आणि मार्गदर्शन करण्या इतपत मोठा मी नाही, खरं तर करून खाणारा एक गरीब माणूस आहे. फक्त एक आहे की चांगल्या विचाराची साखळी तुमच्यासारख्या चांगल्या लोकांपर्यंत पोचावी हा प्रामाणिक उद्देश असतो. कारण मी सदैव बोलत असताना मला लोक प्रोत्साहन देत असतात की तुम्ही पुस्तक लिहा, व्हिडिओच्या माध्यमातून जनजागृती करा, तुमच्याकडे विचार चांगले आहेत. आणि त्याच्यासाठी मित्रांनो ही साखळी आपण निर्माण केलेली आहे आणि ही जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत चालूच राहणार आहे. त्यामुळे वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत येणारच आहे. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि एक दुसरी गोष्ट मित्रांनो सांगायचं आहे, बरंच अजून त्याच्यावर व्हिडिओ बनवायचा आहे. आता मी रस्त्याने येत असताना एक फास्ट गाडीमध्ये पिकअपचा अपघात झाला आणि त्याची पूर्ण गाडी लॉस झाली. तर रस्ते चांगले झालेले आहेत बऱ्यापैकी आणि त्याच्यावरून आज वाहनं फास्ट, बरीचशी फास्ट आहेत. मोटरसायकलपासून फोर व्हीलर असेल किंवा मोठ्या गाडी असतील, फास्ट आहे. आणि त्याच्यामुळून अचानक एखादं जनावर आडवं आलं, एखाद्या गाडीचं थोडंसं काहीतर ब्रेक वगैरे इकडं तिकडं किंवा ओव्हरटेक करताना काहीतरी झालं तर अपघात होतात आणि त्याच्यामधून आपला जीव गमावला जातो. बरीचशी लोकं आपल्यावर विसंबून असतात. कोणा वाचून कोणाचं राहत नाही. ही गोष्ट जरी खरी असली तर जी गोष्ट सुलभ असती ती अडचणीची निर्माण होत असती. म्हणून आपला जीव पण आपल्यासाठी महत्त्वाचा आहे आणि आपल्यावर अवलंबून असणारी मागची पण आपल्यासाठी महत्त्वाची आहे. त्याच्यामुळं वाहन चालवताना सावकाश चालवा, पाच दहा मिनटं उशीर लागू द्या, गडबड करू नका. बरेचसे अपघात पाच दहा आता मी ह्या आठवड्यात बघितले, पाच पाच सात सात लोकं एका एका अपघातामध्ये गेलेले आहेत, कुटुंबाच्या कुटुंब संपलेले आहेत. त्याच्यामुळे वाहनं सावकाश चालवा. आपल्या जीवनापेक्षा कुठलीही अत्यावश्यक गोष्ट ह्या जगामध्ये नाही, त्याच्यामुळे त्याच्यासाठी गडबड करू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय भारत.